राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज सत्तर कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले, तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. टॉप कांद्याचे भाव एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे सत्तर गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बेस्ट कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा नऊशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. नवीन कांद्याची तीस गाड्याची आवक आली होती, ते तीनशे रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. मित्रांनो, हैदराबाद येथे आज जुन्या कांद्याचे भाव थोडेसे कमी झालेले दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.